सध्या राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची निवडणूक सुरू आहे. आपण वेगवेगळ्या गावामध्ये जात आहोत, तिथली परिस्थिती नेमकी काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आहोत आपण रेणापूर तालुक्यातील कामखेडा या गावी. या गावची नेमकी परिस्थिती कशी आहे आणि उमेदवारांकडून या ग्रामस्थांना नेमक्या काय अपेक्षा आहेत हेच आपण इथल्या ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव प्रल्हाद पोटले.
अच्छा, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका आहेत. नेमकं जे उमेदवार आहेत या उमेदवारांकडून किंवा पक्षाकडून आपल्याला नेमक्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा काय, निवडणुकीपुरतीच येते. निवडणूक संपली की पुन्हा 5 वर्ष कोणीच येत नाही इकडं. रस्ते खड्डे झाले, रेणापुराहून कामखेडला यायला येत नाही, इकडे जायला येत नाही, सारे खड्डे झाले, कोणी येत नाही. आणि शेतकऱ्याकरता जे रस्ते आहेत त्याच्याबद्दल ते ही केलं, शेतकरी मेळावा घेतला, पण कागदी मेळावा तसाच राहिला.
हां हां,
शेतात कुणाला शेतकऱ्याला रस्ते करून दिले नाहीत,
म्हणजे आता गावामध्ये शिवरस्त्याचं काम झालेलं नाही.
शिवरस्ते केले नाहीत, काही नाही, काही नाही. फक्त कागदी पत्रात ती राहिले हो असं. म्हणजे त्या ह्याने जी ह्याने केलं काय ते कराड साहेबांनी एक शेतकरी मेळावा घेतला की प्रत्येक शेतकऱ्याला रस्ते करून देऊ, पण कागदी राहिले. इकडं कुठं रस्ते केले नाहीत, शेतकऱ्याचे जायला अडचणी, भांडणं असं चालू आहे इकडं. आणि कुठलाच आमदार खासदार निवडून आल्यास कामखेडला आला नाही आतापर्यंत, नाही कसली सोय नाही.
आता रमेश आप्पा कराड आहेत आपल्याकडून आमदार, ते तरी कामखेडला आलेत का नंतर?
नाही यायला.
प्रचारासाठी आले होते का?
नाही, प्रचाराकरता आले होते, प्रचाराकरता सारेच येतात.
हां,
आता ही 5 वर्षाखाली आमदार होऊन गेलेले, आता काँग्रेसमध्ये होते भिसे, नाना भिसे, ते त्र्यंबक भिसे, आता ती भाजपमध्ये आलेत.
दिसेल ना.
आता पण निवडणुकीपुरतं राहतात, पुन्हा ती अजून तिकडे जातात, मिसळतात का मग काय करतात की, पण पुन्हा इथं कुणी येत नाही. वैजनाथ शिंदे आला, त्याने इकडे काही केलं नाही. आणि पुन्हा आता ही भिसे नाना आला, भिसे नानाही काही केलं नाही.